हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गौरी पूजन. सो त्यानिमित्ताने तुमच्या सगळ्यांना गौरी पूजनाच्या खूप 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 शुभेच्छा. तुमची स्वयंपाकाची लगबग चालू असेल सगळ्यांच्या घरी. आता आमच्या इथे तर गौरी गणपती हे सण साजरा करत नाहीत, गणपती हे मांडत नाहीत, त्याच्यामुळे आम्हाला तेवढी काही काही गडबड नाही. पण तरी पण मी देवासमोर राशी ठेवत असते आणि स्वयंपाक पण करते पुरणाचा. तर अगोदर इकडे माझी नाश्त्याची तयारी चालू आहे. सकाळी नाश्ता अगोदर लागतो, त्याच्यानंतर मग थोडासा स्वयंपाक पण करून घेणार आहे. म्हणजे स्वयंपाकाला थोडासा पुरणाचा उशीर जरी झाला 4 वाजेपर्यंत तरी काय हरकत नाही. मग त्याच्यामुळे एकदा नाश्ता करून पुन्हा एकदा साधा स्वयंपाक करणार आहे, भाजी पोळी, आणि नंतर मग पुरणाचा स्वयंपाक करणार आहे. तो तर उठलं बाळ माझं? रुसलं होतं, राग गेला?
नाही, नाही.
बरं बरं, नाही. आज प्रिया आणि प्रक्षिता दोघांना पण सुट्टी आहे, है ना? बरं, नाही बोलणार नाही. रुसली तू माझ्यावर? हं? बरं, मी तुला पण काम सांगते ना मा सोनू. हां, रुसू नको. आ नाही, उपवास नसते आज.
मी उपवास धरायला.
नसते रे.
काही प्रिया बघा, उगं काय असं करायलाय.
काय आहे प्रिया? जा आंघोळीला चल. चला, नाश्ता झाला, पटकन बनायला. आता पूर्ण स्वयंपाक लवकरच करावं का? तर सकाळचं आता सगळं आवरून झालंय, पूजा पण झाली, राशी ठेवल्या देवासमोर. चला म्हणलं आता नाश्ता हे तर झालाय, पटकन आवरून स्वयंपाक पण आता पूर्णाचा लवकरच लागून घेते. म्हणलं होतं की अगोदर साधा स्वयंपाक करते, वेळ झाला तर, पण नाही, आता झाले लवकर आवरले सकाळचे कामं. तर अगोदर आता पुरण लावून घेते. प्रियान, चल नाश्ता करायला.
मम्मा, हे बघ, मम्मा, हे बघ.
काय नाश्त्याला उसळ पाहिजे.
छान.
उसळ, उसळ.
हेअरस्टाईल छान केली.
मम्मा, उसळ.
उसळ नाही, पोहे केले.
ओ नाही, उसळ.
अरे, उसळला साबुदाणा भिजायला वेळ लागतंय.
नीट थांब.
क्लिप.
थांब ना, क्लिप.
बघू दे काय झालं.
ती म्हणली एवढा उन्हात नाही खेळू शकत मी. मी म्हणलं चल चल ना मग घरी तुमच्या. ती आईनच गेली, ती स्वतः घरी गेली आणि झोपायली.
कोण?
तनु.
तब्येत बरोबर नाही?
नाही, होय, तिची तब्येत बरोबर.
मग झोपली का जाऊन?
ती म्हणली मी उन्हा मी जेवण करून झोपते आता.
असं म्हणली?
झोपतच नाही ती.
श्रावणी सोबत खेळणं.
श्रावणी झोपायली.
श्रावणी झोपायली?
सगळे झोपायले.
जाऊ दे, नाही तर नाही मग नंतर.
मला खेळू वाटायला.
तू मग कोणासोबत खेळते आता? नाही.
श्रावणी.
आता श्रावणी झोपायली ना.
झोप.
झोपा ना.
तर झालाच आता स्वयंपाक. पुरणाच्या पोळ्या तेवढ्या राहिल्या तर ते आता करून घेते लगेच. मग ताट वाढायचं आणि देवाला उपार दाखवून नंतर जेवण करायचं. तर इकडे बघा, इकडे ही आमटी केली, आमटी, इकडं वडे, इकडं पापड्या कुरड्या हे तळून घेतल्या. पूर्णाचा स्वयंपाक करूच तर उशीर होते. बापरे, बोलूच तर बघ करपशी टाइम झाला, आता भूक पण लागली. तर ताट वाढून घेतलंय, आता उपार दाखवून घेते देवाला.
रक्षू, तसं करू नये, ठेवून दे.
काय काय?
काय बघ ना खाऊन, वडा आहे.
वडा.
कशाचा?
खाऊन बघ आणि सांग कसा आहे.
बेबीच्या इथं बनिला ते.
बेबी याच्यात बनवलाय, बनवला बेबी याच्यात?
नाही, बनिला होता तो.
वडा आहे?
बनवला होता.
असा असते का वडा?
कसं झाला सांगा स्वयंपाक आता.
त्याच्यात साबुदाणा असते.
हे वडा नाही होते तर उडदाच्या डाळीचा आणि मुगाच्या डाळीचा वडा असते ते.
सगळं पुळा अर्धून जास्त खालीच पडायला.
खाली पडायला पुरणाची पोळी तसंच असते, मग व्यवस्थित खावा लागते.
मग खालचं असं, हे बघ, असं खालचं उचलायचं.
खाय आणि मला सांग टेस्ट कशी झाली. मी दोनदा म्हणलं, एकही म्हणेन कसं झालं ते.
छान.
रक्षिता, कसं झालं?
छान.
मला पुरणाची पोळी.
हा.
मला पुरणाची पोळी.
तू नको म्हणली ना पुरणाची पोळी, देऊ का मग? वडा कसा झालाय म्हणायले, जे खाल्लंस ते सांग ना.
वडा छान.
आ?
वडा छान आहे.
छान आहे का? जरा जोरात बोलत आहे.
वडा छान आहे.
तू खेळणं बंद कर, खा जेवण कर आधी. इतक्या जोरात नाही.
तूच म्हणलीस की जोरात बोल.
इतक्या जोरात का मग? चला, इकडून दाखवते मी प्रियांना आमचं रांगोळी काढली बघा. छान काढलीस रे गौरी गणपती, छान काढली ना यार, है ना? तर बघा, आता आम्ही रेडी झालो. सकाळपासून आम्हाला हेअर कॉम करायला वेळच भेटला नव्हता, है ना? तर मी आत्ता तयार झाले बघा सकाळपासून, कारण की सकाळी केस केस धुतले होते, त्याच्यानंतर तसेच बांधून ठेवले होते. आता थोडीशी वेणी वगैरे घातली. रक्षिताची सकाळीच त्या आंटीने घातली होती.
मी वगैरे खाते.
घातली का माझी वेणी वगैरे?
माझं डोकं राहील. बघू दे टीव्ही.
राहिलं का? टीव्ही नाही बघायची.
बघू दे.
नाही बाबा, नाही.
मी तू ही पाडली.
तिने व्हिडिओ बघ.
नाही नाही, थांब 2 मिनटं, मी बोलायला. तर आता आमचे जेवण वगैरे झालेत.
तुझ्या डोळ्याला का
काय झालं?
मी थोडा फोटो काढतोय.
काय नाही. काय नाही. तर पूर्ण स्वयंपाक असला की गरम गरम खाण्यातच खरंच मजा असते. आम्ही पण स्वयंपाक काय दिसायला,
कसे दिसायले?
हात काढ.
स्वयंपाक झाला की पटकन जेवण केले आम्ही सगळ्यांनी सोबत.
तर जेवण वगैरे झालं. प्रियांने पण रांगोळ काढली होती, आत्ता बाहेर तुम्हाला दाखवली मी. छान काढली होती ना? कशी काढली होती कमेंटमध्ये कळवा.
ते नाव आणि ते हे आहे ना पायाचं, ते चिवती पिल चिवती काढून दिलं होतं.
ना.
हां, नाव आणि ते पायाचं.
बरं, तर सांगा तुम्ही पण कमेंटमध्ये कशी काढली होती त्यांना रांगोळ. तर समोरच्या मुली इथं काढत होत्या, लक्ष्मी आहे त्यांच्या इथं, तू पण काढली होतीस.
मी काढली.
तर त्यांचं बघून याला पण काढावट लागली. काल तर लढत होते दोघं जण, नव्हते का?
मी थोडी त्यांचं बघून म्हणलं, मी थोडी त्यांचं बघून म्हणलं, मग मनानं काढली, मग त्यांना
मनानंच काढली. बरं. आणि ही जी आहे मुलगी ही प्रक्षिता काल लक्ष्म्याच बसवा म्हणून लढू लागली.
हो.
लक्ष्म्या पाहिजेत आपल्या इथं पाहिजे आत्ताच आण.
भैया म्हणू लागला गणपती पाहिजे.
हो भैया पण गणपती म्हणजे लेकरांना आता माहिती आहे, म्हणजे समज नसते ना तेवढं, तर दुसऱ्यांचं बघून त्यांना पण वाटते की आपल्या घरी गणपती पाहिजे, लक्ष्म्या पाहिजे, याच्यासाठी लढत असतात दोघं पण.
मला आहे माहित आहे, मला आहे ना समज, मला माहित आहे तरी मला वाटते गणपती.
कायला वाटते गणपती मांडा वाटते.
हां, मला माहित आहे लावत ना,
त्याला जसं गणपतीला वाटते तसं लिबांबीला वाटते.
<laughs> गणपती लावत नसतात, गणपती मांडत असतात.
मला माहित आहे आपल्या इथं मांडत नाही तरी मला मांडू वाटते.
लिबांबी मांडला.
तर प्रियांच्या शाळेमध्ये उद्या क्विज आहे, तर त्याचंच क्वेश्चन आन्सरचं हे चालू आहे दोघांचं. What part of your body help your smell?
काय?
What part of your body helps you smell?
Nose.
Which part of your body helps you hear sound?
Ears. तू काम सांगेल काऊन आमच्या शाळेचं क्विज आहे ना, मी नाही सांगितलं.
तिला बी सांगू दे ना काय होईल. तुला बी येईल, तिला बी येईल बघ ना. तर सगळं आता आवरून झालंय. मी पण रेडी झाले. सकाळपासून वेळ नव्हता मला. केस जसे वॉश केले तसेच बांधून ठेवले होते धुतलेले केस. तर आता हेअर कॉम केलाय आणि वेणी घातली थोडीशी. आणि इकडे पल्लवीने तोपर्यंत किचन ओटा आवरून घेतलाय, हे बघा. तर काही ताईंचे प्रश्न होते, तुम्ही किरायाने कशासाठी चालल्या? 2 दिवसापूर्वी व्हिडिओ टाकला होता मी फुल ब्लॉग, त्याच्यामध्ये बरेच प्रश्न आले की तुमचं स्वतःचं घर असून तुम्ही किरायाने का चालल्या? तर आता हे जे घर आहे, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आता हे आमचं स्वतःचं राहिलं नाही, आता हे घर आम्ही विकलंय. आता ज्यांनी हे घर घेतलेलं आहे त्यांना आता यायचं असेल दिवाळीला असं आमचं म्हणणं आहे, पण ते म्हणत पण होते की यायचे म्हणून. त्याच्यासाठी आम्ही किरायाने रूम बघत आहोत. आणि त्यांना एकदा आम्हाला बोलून पण बघायचं की जर आमचं घर नवीन घराचं बांधकाम होईपर्यंत जर का तुम्ही इथं आम्हाला राहू देत असाल तर आम्ही तुमचा किराया पण देऊ आणि मग इथेच राहू, कारण की एवढा सगळा पसारा उचलायची आमची परेशानी होणार नाही. म्हणजे एवढा सगळा पसारा उचलायचा, एकतर ग्राउंड फ्लोअरवर घर भेटलं तर चांगलं आहे, पसारा लावता येईल, पण जर का दुसऱ्या मजल्यावरती घर भेटलं तर मग अवघड आहे रूम भेटल्याच्यानंतर एवढा सगळा पसारा वरती नेणं, एक तर ती बेजारी होईल आणि पसाऱ्याचे पण सगळं हे होऊन जाईल. त्याच्यामुळे मग आम्ही म्हणलं की आता त्यांना एकदा बोलून बघायचं, मग आम्हाला काही किरायाने दुसरी रूम करायची गरज पडणार नाही ते जर हो म्हणले तर. तर जसं जसं काही गोष्टी होत राहतील मी शेअर करतच राहील तुमच्यामुळे. तर हेच कारण आहे मागचा व्हिडिओ जर का तुम्ही बघितला असेल त्याच्यात बघा, त्याच्यात मी सगळं क्लिअर केलेलं आहे की आम्ही आता इथून का चाललोत म्हणून. हे एवढं छान घर सोडून, स्वतःचं आमचं घर होतं हे, पण आता नाही. तर चला मग आजचं आता हे पण तुमचं क्लिअर झालं असेल. आता हा व्हिडिओ मी आजचा इथेच थांबवते. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.